ओम साईराम. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनी प्लांटविषयी बोलणार आहोत. तर माझा व्हिडिओला सबस्क्राईब केलेले नसतील तर सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. चला तर मग आपण मनी प्लांटविषयी बोलू आज. तर मनी प्लांटची काळजी कशी घ्यायची? तर मनी प्लांट हे सगळ्यांकडेच आहेत. भरपूर जणांनी ची तक्रार असते की मनी प्लांट वाढत नाही, बुशी होत नाहीत, की तुमच्याही मनी प्लांट माझ्या मनी प्लांटसारखा घनदाट होईल आणि त्याची चांगली वाढ होईल, हिरवागार होईल. मनी प्लांटला लावण्यासाठी कोणती माती वापरायची? तर कुंडीमध्ये पाणी टाकल्याने तर ड्रेनेज झाले पाहिजे, म्हणून 25% कोकोपीट, 25% वाळू, 25% माती, सेंद्रिय खत, निमखली या सर्व वस्तू घेऊन माती तयार करा. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे झाड लावले तर ते चांगले ग्रो करते. माती बनवल्यावर त्यामध्ये तुम्ही मनी प्लांट लावा. त्यानंतर आपण सूर्यप्रकाशाचं जर बोलायचं झालं तर तुम्ही किती वेळ ऊन द्यायचे हे, याला उन्हाची जास्त गरज नसते. तुम्ही घरामध्ये पण ठेवू शकता, बाल्कनीमध्ये पण ठेवा, तेथेही छान ग्रो करतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची की एक आठवड्यातून एकदा तरी त्याला थोड्याफार प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्या. पण खूप कडक सूर्यप्रकाश नको. एक तरी तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळच्या वेळी पण तुम्ही सूर्यप्रकाश देऊ शकता. तुमचे प्लॅन्ट छानपैकी ग्रो करेल. आता आपण कोणत्या प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर देऊ शकतो? प्लांट वाढवण्यासाठी खताची गरज असते, कारण कुंडीमध्ये छान ग्रो करतात, पण मनी प्लांटला जास्त खताची गरज नसते. 3-4 महिने चांगले ग्रो करेल अशा प्रकारे आपण आता माती तयार केलीच आहेत. त्या मातीमध्ये ते छान ग्रो करेल आता. पण मनी प्लांट आपण लावल्यानंतर 4-5 महिन्याचं झालं की तुम्ही त्याला एकदा शेणखत देऊ शकता. जी आपली माती आहे ना ती थोडीशी वरची वरची काढून तुम्ही त्याच्यात शेणखत देऊ शकता. चांगल्या प्रकारे खत होईल. त्यानंतर तुम्ही वर्मी कंपोस्ट पण देऊ शकता. तुम्हाला बाजारात कुठे नर्सरीत वर्मी कंपोस्ट मिळेल, तुम्ही वर्मी कंपोस्ट द्या, तुम्हाला लवकरात लवकर उपलब्ध होईल आणि बऱ्यापैकी वर्मी कंपोस्टचा पण फायदा चांगला असतो. त्यानंतर तुम्ही थोडा माती उकरून घ्या, मग त्या स्वतः खत द्याल तर तेव्हा उन्हाचे प्रमाण जास्त नको, कारण खत पण गरम असतं आणि उन्हाचे प्रमाण असले तर आपले झाड, ऊन आणि खत दोन्ही गरम असल्यामुळे आपले झाड मनी प्लांटचे पाने खराब होऊ शकतात किंवा जळू पण शकतात. त्यावेळेस तुम्ही खत देताना थंड वातावरणात द्या. आणि त्यानंतर आता मी एक सिक्रेट तुम्हाला खत सांगणार आहेत. तर त्या खताने आपल्या मनी प्लांटचे झाड एकदम छान ग्रो करते, हिरवेगार राहते. आता तुम्ही बघू शकता माझे हे झाड आहेत, भरपूर प्रमाणात त्याच्या फांद्याही भरपूर खाली वगैरे आल्या आहेत. हे जे शेंडे वगैरे आले आहेत ना, याची तुम्ही छाटणी करा. हे छाटणी केल्यामुळे ना त्याला आणखीन नवीन नवीन फांद्या वगैरे येतात आणि अजून घनदाट व्हायला लागतं. आता तुम्हाला मी एक नवीन सिक्रेट, आपल्या घरगुती किचनमध्ये एक वस्तू असते आणि त्या वस्तूपासून आपण आपल्या मनी प्लांटला घनदाट कसं बनवायचं हे सांगते मी. तर हे मी याच्यात तांदूळ घेतलेत, तुम्ही बघू शकता. आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो, तांदूळ वगैरे भात वगैरे लावतो ना, त्यावेळेस जे तांदळाचं धुतलेलं जे पाणी असतं ते पाणी आपण असंच बेसिंगमध्ये टाकून देतो. तर त्याला स्वच्छ तांदूळ धुवून झाल्यानंतर जे सफेद पाणी असतं किंवा आपले डाळीचं पाणी असतं ते तुम्ही मनी प्लांटला देऊ शकता. एकदम चांगल्या प्रमाणात हिरवगार आणि घनदाट आपलं झाड होतं. तुम्ही नक्की प्रयत्न करा. एकदम छान खत आहे आपल्या मनी प्लांटसाठी. आणि <coughs> त्यानंतर तुम्ही पाण्याचा जर स्प्रे पद्धतीने वापर केला, म्हणजे साधारणतः तुम्ही पूर्ण पानांवरती स्प्रे वगैरे केला तर हे जे पानं आपले खराब असतात, थोडीशी धूळ वगैरे असते, ते पण स्वच्छ होतात आणि आपल्या पानांमधूनसुद्धा त्याला भरपूर फायदा होतो बुशी व्हायला किंवा हिरवगार व्हायला. आता तुम्ही माझं झाड बघू शकता, खूप सुंदर आणि खूप छान झालं आहेत आणि मोठं पण झालं आहे. तर त्याची मी अधूनमधून छाटणी पण करते. तर चला, तुम्हालाही माझा मनी प्लांटसारखं जर तुमच्याही मनी प्लांट छान बुशी व्हावं असं वाटत असेल तर माझा हा व्हिडिओ नक्की बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर नक्की सांगा कमेंट करून, मी त्याचाही रिप्लाय देईल. चला मग, माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय.